नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनल मध्ये. तर घेऊन आलो आहोत नोकरीची एक नवीन जाहिरात. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये आठवी ते ग्रॅज्युएशन पासवर क्लार्क, हमाल, सफाईगार, शिपाई आणि इतर पदांची एकूण शहात्तर पदांची भरती निघालेली आहे. महत्वाची गोष्ट सांगायची तर येथे तुमची निवड कोणतीही एक्झाम न देता फक्त शैक्षणिक अर्हतेच्या टक्केवारीनुसार आणि इंटरव्ह्यू वरून होणार आहे. आणि जर तुमची येथे निवड झाली तर तुम्हाला दरमहा चौदा हजार ते एक लाख दहा हजार रुपये पगार मिळणार आहे. इच्छुक व अर्हताधारक उमेदवारांनी आपले अर्ज दिनांक नऊ पाच दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी चार वाजेपर्यंत लेखा विभाग, पहिला मजला, नायर दंत महाविद्यालय येथे सादर करायचे आहेत. जो अर्ज तुम्हाला भरून सादर करायचा आहे तो अर्ज तुम्हाला याच कार्यालयातून नऊशे बत्तीस रुपये भरून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा की फक्त उद्या संध्याकाळी चार वाजेपर्यंतच तुम्ही येथे अर्ज करू शकणार आहात. सदर जाहिरातीची पीडीएफ फाईल आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तसेच जर कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर येऊ आजच्या व्हिडिओकडे. तर वेगवेगळ्या संवर्गाची एकूण शहात्तर पदे येथे भरली जाणार आहेत. यामध्ये क्लार्क म्हणजेच कार्यकारी सहाय्यक, नर्सेस, सेवक, सफाईगार, हमाल अशी वेगवेगळी पदे येथे भरली जाणार आहेत. अर्ज भरण्याची शेवटची तारीख ही उद्याची असल्यामुळे तुम्ही नक्की कोणकोणती शहात्तर पदे येथे भरली जाणार आहेत, तसेच सदर पदांचा पगार, शैक्षणिक अर्हता जाहिरातीमध्ये सविस्तर वाचून घ्या. तर मित्रांनो, हा महत्वाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.